नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Raj food delights या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजेच मोदक. चला तर मग साहित्य बघूया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी गूळ, विलायची विलायची मी साखरेमध्ये छान बारीक करून घेतलेली आहे, एक वाटी रवा, एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि किसलेलं खोबरं. चला तर मग हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपलं पीठ मळून घेऊया. तर मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे मैद्याचं आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून त्याला छान असं मळून घेतलेलं आहे. तर पीठ आपण बाजूला ठेवूया, मिश्रण तयार करून घेऊया. तर इथे आपली कढई झालेली आहे गरम. कढईमध्ये टाका छान तूप आणि तुपामध्ये छान रवा एक ते दोन मिनटं भाजून घ्या. रवा थोडासा हलका तांबूस झाला की त्यामध्ये छान खोबरं घाला. खोबरं घातल्यानंतर मी इथे फूड कलर ॲड केलेला आहे आणि एक वाटी गूळ होता तो पण छान ॲड केलेला आहे. तर आता फूड कलर ऑप्शनल आहे, मी कलर यासाठी घातलेला आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू. आणि नंतर विलायची घालून घ्या आणि मिश्रण छान असं मिक्स करून घ्या. मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दूध टाका. दूध टाकल्याने आपलं मिश्रण छान असं फुलतं आणि दाणेदार एकदम तयार होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही इथे आपण मिश्रण तयार झालेलं आहे आणि मी इथे पारी लाटून घेतलेली आहे. तर आता तुम्ही एकसोबत सर्व पाऱ्या लाटून ठेवू शकता किंवा मग एक एक सुद्धा लाटू शकता. तर मी इथे सर्व लाटून घेतलेल्या होत्या आणि त्या लाट्यांवर छान मैदा टाकून घेतलेला, कारण नाही तर ते असं एकाला एक चिटकतात बघा. आणि मैदा टाकून घ्या. आणि बघा एका प्लेटमध्ये मी इथे एक पारी घेतलेली आहे आणि थोडंसं मिश्रण घेऊन बघा असं हलक्या हाताने एक एक कळी पाडत चला, छान त्याला गोल गोल फिरवून एक एक कळी पाडत चला आणि नंतर हातावर त्याला घेऊन छान सर्व कळ्या एक सोबत जोडून घ्या आणि त्याचं तोंड असं बंद करून घ्या. बघा किती छान असा गोल सुबक छान आपला मोदक तयार झालेला आहे. आणि परत दुसरासुद्धा तसंच बनवून घ्या. बघा हलक्या हाताने छान अशा कळ्या पाडत घ्या, गोल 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 फिरवून आणि बघा हातावर घेऊन नंतर त्याला त्याचं तोंड असं पॅक करून घ्या. बघा न साचा वापरता आपला मोदक किती छान गोल आणि कळीदार असा तयार झालेला आहे. तर आता आपलं तेल आहे गरम, आपण मोदक इथे तळून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असल्यास नक्की लाईक करा. तुम्ही जर माझा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकला बघत असाल तर मला फॉलो नक्की करा. बघा इथे तयार आहे तर आपले मोदक छान असा हलका सोनेरी कलर येईपर्यंत त्याला तळून घ्या. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आणि हो, तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे मोदक बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आपण जे सर्व मोदक तयार केलेले आहेत ते इथे सर्व तळून घेऊया. तर तयार आहेत आपले मोदक, बघू शकता. आता आपला गणपतीचा प्रसाद तयार.